नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत MPSC Group B पूर्व परीक्षा 2018चा पेपर आणि त्याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. पहिला प्रश्न आहे, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेबाबत खालील विधाने विचारात घ्या. सदरहू योजना 1 एप्रिल 2016 रोजी केंद्र शासनाने लागू केली. चुकीचं विधान आहे. बी, या योजनेनुसार शासन गर्भवती आणि स्तनदा मातांना 8,000 रुपये वित्त सहाय्य देते. हे विधानसुद्धा चुकीचं आहे. सी, गर्भवती महिलांना आणि स्तनदा मातांना रोख रकमेद्वारे त्यांचे आरोग्य सुधारणे हे देखील एक योजनेचे उद्दिष्ट आहे. हे विधान बरोबर आहे. आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, केवळ विधान सी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, दी कोएलेशन इयर्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, प्रणव मुखर्जी. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, 2018च्या IPL T20 cricket स्पर्धेच्या खेळाडूंच्या लिलावामध्ये जयदेव उनादकट हा सर्वाधिक बोलीने करारबद्ध झाला. त्याला कोणत्या संघाने, IPLच्या कोणत्या संघाने करारबद्ध केले? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, राजस्थान रॉयल्स. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्र शासनाचा यंदाचा डॉक्टर अशोक केळकर यांच्या नावाने दिला जाणारा भाषा अभ्यासक पुरस्कार नुकताच कोणाला देण्यात आलेला आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, डॉक्टर अविनाश बिनीवाले. पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारच्या पर्यटन मंत्रालयाच्या विविध पुढाकारांपैकी पुढे दिलेल्या पुढाकारांच्या पर्यायापैकी चुकीचा पर्याय कोणता हे? तर या ठिकाणी चुकीचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 1, प्रसाद प्रसिद्ध तीर्थक्षेत्रांच्या येथे भाविकांना निशुल्क अन्न वितरण हा चुकीचा पर्याय आहे. आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6, कैलास मानसरोवर यात्रा संबंधी पुढीलपैकी कोणते विधाने सत्य आहे? आता पहिलं विधान आहे, या यात्रेचे आयोजन परराष्ट्र मंत्रालयाद्वारे केले जाते, हे बरोबर विधान आहे. पुढचं बी आहे, यात्रेचे आयोजन दोन वेगवेगळ्या मार्गांनी होते. एक मार्ग लिपुलेखा खिंड उत्तरांचल आणि दुसरा मार्ग नथुला खिंड सिक्कीम, बरोबर विधान आहे. या यात्रेसाठी परकीय परदेशी व्यक्ती पात्र नाहीत, हे पण बरोबर विधान आहे. यात्रेकरूंना या यात्रेसाठी परराष्ट्र मंत्रालय कोणतेही सवलत किंवा आर्थिक सहाय्य देत नाही. चारही विधानं बरोबर आहेत. पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 7, अग्नि 5 बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची लक्ष्यवेधाची क्षमता किती आहे? पर्याय क्रमांक 1, 5000 ते 5500 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 8, #MeToo हे सोशल मीडियावरील अभियान कशा संबंधित आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, लैंगिक अत्याचार आणि हल्ले. प्रश्न क्रमांक 9, जोड्या लावा.
या प्रश्नामध्ये आपल्याला गाव, शहर व तिथं असलेल्या प्रकल्पांच्या जोड्या लावायच्या आहेत. पहिला आहे ए पवनी तालुका. पवनी तालुकामध्ये आहे गोसी खुर्द हा प्रकल्प आहे. चिचपल्ली, चिचपल्लीमध्ये पर्याय क्रमांक 4 बांबू संशोधन व प्रशिक्षण केंद्र. नवेगाव, नवेगावमध्ये आहे नागझिरा व्याघ्र प्रकल्प सीचं 1 आणि नागपूरमध्ये आहे माझी मेट्रो हा प्रकल्प. तर आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 10, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचे डॅश डॅश हे महत्त्वाचे कार्य आढळते. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, संविधानाच्या अनुच्छेद 38, 39, 39 अ आणि 42 मध्ये अंतर्भूत केलेली निर्देशक तत्त्वे अंमलात आणणे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11, अवनी चतुर्वेदी यांनी एकटीने लढाऊ विमान उडवणारी पहिली भारतीय महिला म्हणून होण्याचा मान नुकताच मिळवला. त्यांनी यावेळी कोणते लढाऊ विमान उडवले होते? तर याचं आहे पर्याय क्रमांक 1, मिग-21 बायसन हे विमान त्यांनी उडवले होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12, दारिद्र्य रेषेखालील क्षेत्रातील ज्येष्ठ नागरिकांना भौतिक साधने आणि सहाय्यक साधने उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र शासनाने कोणती योजना सुरू केली आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, राष्ट्रीय वयोश्री योजना. ही योजना केंद्र सरकारने सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक 13, न्यू वर्ल्ड वेल्थ या संस्थेच्या अहवालानुसार मुंबई हे जगातील सर्वाधिक श्रीमंत शहरांच्या यादीमध्ये पहिल्या 15मध्ये आहे. मुंबईनंतर कोणत्या शहरांचा क्रमांक लागतो? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, टोरांटो. मुंबईनंतर या शहराचा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक 14, कोणत्या राज्याने गरोदर स्त्रिया आणि नवजात बालकाच्या कल्याणाकरिता राज्यामध्ये KCR kit योजना सुरू केली आहे? याचं उत्तर आहे तेलंगणा, पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 15, नुकत्याच निधन पावलेल्या मानवाधिकार कार्यकर्त्या आसमा जहांगीर ह्या कोणत्या देशांच्या नागरिक होत्या? तर याचं उत्तर आहे पाकिस्तान. आसमा जहांगीर ह्या पाकिस्तानच्या नागरिक होत्या. प्रश्न क्रमांक 16, आता यामध्ये आपल्याला जोड्या लावायला विचारलं आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 नुसार खालील जोड्या जुळवा. जिल्हा परिषद अंतर्गत विविध समित्या व रचना याचा आहे कलम 78, गटविकास अधिकारी यांची नेमणूक कलम 97, पंचायत समिती सभापती व उपसभापती यांचे अधिकार व कार्य कलम 76 व मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे अधिकार व कार्य कलम 95. याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2. या असतील आपल्या बरोबर जोड्या. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी कोणते विषय समवर्ती सूचीत समाविष्ट केलेले आहेत?
वीज आहे, विवाह आणि घटस्फोट, दत्तक आहे, वजन आणि मापे आणि त्यांच्या मानकांची स्थापना हे नाही. आणि चौथा आहे कामगार संघटना, हे पण आहे. ए, बी आणि सी, ए, बी आणि डी. पर्याय क्रमांक 3 आपलं बरोबर उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 18, पुढीलपैकी अयोग्य विधाने शोधा. मागासवर्गीय राष्ट्रीय आयोग ही वैधानिक संस्था आहे, हे बरोबर आहे. हा आयोग गृह खात्याअंतर्गत काम करतो, नाही. या आयोगाला इतर मागासवर्गीय व्यक्तींच्या तक्रारीमध्ये लक्ष देऊन सोडविण्याचे अधिकार देण्याएवढे सक्षम करण्यात आले आहे, हे पण बरोबर आहे. या आयोगाची स्थापना 1990 साली केली, हे चुकीचं आहे. पर्याय क्रमांक बी आणि डी, पर्याय क्रमांक 2 आपलं बरोबर उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 19, खालील विधाने विचारात. उच्च न्यायालयात प्रलंबित कामे असतील तर 2 वर्षापेक्षा जास्त नसलेल्या तात्पुरत्या काळासाठी राष्ट्रपतीस उच्च न्यायालयात अतिरिक्त न्यायाधीश नेमण्याचा अधिकार आहे, हे विधान बरोबर आहे. जेव्हा मुख्य न्यायाधीशाव्यतिरिक्त उच्च न्यायालयाच्या कायमस्वरूपी न्यायाधीशाच्या तात्पुरत्या अनुपस्थितीमुळे अथवा तो आपल्या पदाची कामे करू शकत नाही, तेव्हा राष्ट्रपती उच्च न्यायालयात प्रभारी न्यायाधीश नियुक्त करू शकतो, हे बरोबर आहे. आणि तिसरं विधान जे आहे आपलं चुकीचं आहे. आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3, ए आणि बी हे बरोबर उत्तर असतील. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20, खालीलपैकी कोणत्या कारणास्तव राज्य भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर अनुच्छेद 19(1) अ वाजवी बंधने घालू शकतो? याचं उत्तर आहे न्यायालयाचा अवमान, अल्पसंख्याकांचे संरक्षण नाही, परदेशांशी मित्रत्वाचे संबंध, भारताचे सार्वभौमत्व, अखंडत्व, सभ्यता अथवा नीतिमत्ता. आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3, ए, सी, डी, ई. धन्यवाद.